नाशिकमधील पळसे येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर बंगाली बाबा फ्रेंड सर्कल यांच्या वतीने त्रिशूळ, कासव, डमरू आणि यज्ञकुंडाची स्थापना करण्यात आली. नाथा संप्रदायांपैकी एक हे बंगाली मंदिर असून मंदिरात गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सत्यनारायण पूजन, त्रिशूळ, कासव, यज्ञकुंडाची स्थापना करण्यात आली. दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. महाप्रसादाने कार्यक्रमाचा समारोप झाला. परिसरातील असंख्य भाविकांनी या धार्मिक कार्यक्रमांना उपस्थिती लावली. याबाबत अधिक माहिती भाविक भक्तांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
ओम नमो आदेश, जय बंगाली बाबा. सालाबादाप्रमाणे यावर्षी पण बंगाली बाबा उत्सव हा मोठ्या प्रमाणात पार पडणार आहे. तर 19/4/2024 रोजी बंगाली बाबा यात्रेचा संदल, मिरवणूक वगैरे, महाप्रसाद सर्व दरवर्षी जे जे कार्यक्रम असतात ते यावर्षी पण आपण करणार आहोत. तसेच 20 तारखेला शिवानंद महाराज शास्त्री यांचं कीर्तन होणार आहे व त्यानंतर स्नेहभोजन होईल. तसेच या ठिकाणी आम्ही सर्व असे जातपात वगैरे काही मानत नाही, तर सर्व धर्म समभाव असं पाळतो आणि त्या अनुषाने आम्ही सर्व आयोजक बंगाली बाबा फ्रेंड सर्कल जे आहे ते आम्ही काम करत असतो. धन्यवाद.
नमस्ते. आज या ठिकाणी शिंदे पळसे श्री बंगाली बाबा स्टॉप या ठिकाणी बंगाली बाबा मंदिरामध्ये आज श्री कच्छ नारायण म्हणजे कासव महाराजांची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. त्याच ठिकाणी श्रींच्या पादुकांची सुद्धा आम्ही या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा पार केलेला आहे. त्याच ठिकाणी सुरुवातीला आम्ही गणपती पूजन पुण्याहवाचन हा सोहळा केला. त्याच पद्धतीने मातृका पूजन केलेलं आहे. प्रधान पूजन या ठिकाणी आम्ही केलं. त्याच पद्धतीने नवग्रह रुद्र पूजन करून सत्यनारायणाची महापूजासुद्धा या ठिकाणी केलेली आहे. विश्वकल्याणासाठी या ठिकाणी आम्ही हवनाचा कार्यक्रमसुद्धा पार पाडलेला आहे. त्याच पद्धतीने पूर्णाहुती करून नैवेद्य महाआरती करून कार्यक्रमाची आम्ही सांगता केलेली आहे. त्याच पद्धतीने संपूर्ण सगळ्या भक्तांच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराटी, सगळ्यांच्या मनोकामना, धनकामना, आयुष्यकामना, आरोग्यकामना, सगळ्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा सोहळा आम्ही या ठिकाणी आज पार केलेला आहे. तरीसुद्धा 19 तारखेला या ठिकाणी यात्रेचा उत्सव आहे, तर मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी यात्रेमध्ये उपस्थित व्हावं आणि श्री बंगाली बाबा महाराजांचे अखंडित कृपा आशीर्वाद प्राप्त करावे ही नम्र विनंती. धन्यवाद. हरिओम.
सालाबादप्रमाणे याही वर्षी बंगाली बाबा यात्रा उत्सव संदल 19/4/2024 रोजी कार्यक्रम ठेवलेला आहे. तर याची सर्व भाविकांनी नोंद घ्यावी. तरी जास्तीत जास्त प्रमाणे उपस्थित राहावे. 22 तारखे रोजी शिवानंद महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
नमस्कार. आज शिंदे पळसे बंगाली बाबा मंदिरात कासव तसेच पादत्राणाचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि येत्या 19 तारखेला बंगालीबाबाची यात्रा व 20 तारखेला असं कीर्तन ठेवलेलं आहे. शिवानंद महाराज यांचं 7 ते 9 कीर्तन ठेवलेलं आहे. तसंच 9च्या नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असं भाविकांनी यात्रेला आवर्जून उपस्थिती द्यावी ही सर्व आमच्या ग्रामस्थ तसेच बंगाली बाबा मित्रमंडळ यांच्याकडनं आग्रहाचं आमंत्रण.
ते चौरंग इथं ठेवा, चौरंग आहे ना, तेव्हा हे पिढच ठेवा इथं. पूजेची जोडी या बरं एक दोन. वर्णं धीमहि ब्रह्मणस्पते कक्षीवंतञ्जौषिरः. ओम भूर्भुवः स्वाहा. देवेभ्यो नमो नमः. निर्मलाभि त्रिशूळावर पण फुलं. ओम क्षेत्रपालाय नमः इति मूलमन्त्रेण नैवेद्यं निवेदयामि. तुला क्षेत्रपाल देवामासादयादिह ब्रह्मणस्पते कक्षीवन्तञ्जौषा श्री गणेशाय नमः स्वाहा. सगळ्यांनी स्वाहा म्हणायचं. याचं नमः. जपाकुसुमगंगाधं राघवेयं महादित्यं तमोरिं धरपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं सूर्याय नमः. जपाकुसुमसङ्काशं राजवेयं महादित्यं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं सूर्याय नमः. जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादितिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं सूर्याय नमः. अशी पकडा, अशी पिता. नमो नमः.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.